नमस्कार, लोकनिर्धार चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आता आपण रोजच्या बातम्यांचा आढावा घेऊयात. कोल्हापुरातील शिवाजी चौक येथील श्री शिवाजी तरुण मंडळ यांच्या वतीने दरवर्षी shiv jayanti मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. या मंडळाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट देऊन शिवछत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याला विनम्रपणे अभिवादन केले. भ्रष्टाचार मिटवायला निघालेली भाजपा भ्रष्टाचाराला आपल्यात सामावून घेत आहे. मनसेच्या प्रकाश महाजनांनी भाजपवर हल्लाबोल केलाय. ISRO INSAT-3DS Launch. बदलत्या हवामानासोबतच आकाशातील हा सॅटेलाइट भविष्यातील आपत्तींचीही वेळेवर माहिती देणार आहे. या मिशनसाठी इस्रोकडून विशेष रॉकेटचा वापर करण्यात आला आहे. वस्त्रहरण पुन्हा रंगभूमीवर येणार. नाटकाच्या 44 वर्षाच्या निमित्ताने रंगणार 44 प्रयोग, दिग्गज कलाकार घेणार सहभाग. पुरंदरच्या मातीत जन्मलेले क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांची आज पुण्यतिथी. या निमित्ताने त्यांच्या स्मृतींना लोकनिर्धार चॅनलतर्फे विनम्र अभिवादन.